अकबर बादशहा आणि पोपट. हे बऱ्याच काळापूर्वी घडले. एकदा अकबर बाजारात फिरायला गेले होते. तिथे त्यांना एक पोपट दिसला, जो खूप गोंडस होता. त्याच्या गुरूने त्याला अनेक चांगल्या गोष्टी शिकवल्या होत्या. हे पाहून अकबराला आनंद झाला. त्यांनी तो पोपट विकत घेण्याचे ठरविले. अकबराने पोपट विकत घेऊन मालकाला चांगली किंमतही दिली. त्याने तो पोपट वाड्यात आणला. पोपट इथे आणल्यानंतर अकबराने तो अगदी व्यवस्थित ठेवायचा ठरवला. आता जेव्हा जेव्हा अकबराने त्यांना कोणत्याही गोष्टीबद्दल विचारले तेव्हा तो पोपट लगेच उत्तर द्यायचा. अकबर खूप आनंदी असायचा. दिवसेंदिवस तो पोपट त्याला जीवापेक्षा प्रिय बनला होता. त्यांनी राजवाड्यात राहण्याची व्यवस्था शाही करण्यात आली. तसे आदेशही दिले. त्यांनी नोकरांना सांगितले, या पोपटाची विशेष काळजी घ्यावी. पोपटाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. ते म्हणाले, हा पोपट कोणत्याही परिस्थितीत मरता कामा नये. पोपटाच्या मृत्यूची माहिती कोणी दिली तर मी त्याला फासावर लटकवणार. राजवाड्यात पोपटाच्या मुक्कामाची विशेष काळजी घेतली जात होती. मग एके दिवशी अचानक अकबराचा आवडता पोपट मेला. आता हे अकबराला कोण सांगणार यावरून राजवाड्यातील नोकरांमध्ये खळबळ उडाली. कारण अकबर म्हणाला होता की जो पोपटाच्या मृत्यूची माहिती देईल त्याला तो ठार मारेल. आता नोकरांना काळजी वाटू लागली. खूप विचार करून त्यांनी हे बिरबलाला सांगायचे ठरवले. सर्वांनी सर्व प्रकार बिरबलाला सांगितला. मृत्यूची बातमी देणाऱ्याला सम्राट अकबर फाशीची शिक्षा देईल असेही सांगण्यात आले. हे ऐकून बिरबलाने ही बातमी सम्राट अकबराला देण्याचे मान्य केले. ही माहिती अकबराला देण्यासाठी तो राजवाड्यात गेला. बिरबल अकबराकडे गेला आणि म्हणाला, महाराज, ही दुःखद बातमी आहे. अकबराने विचारले, काय झाले ते सांगा. ना तो काही बोलत आहे, ना डोळे उघडत आहे, ना काही कृती करत आहे, ना. अकबर रागावला आणि म्हणाला, नाही काय, तो मेला असे तुम्ही थेट का सांगत नाही? बिरबल म्हणाला, होय महाराज, पण हे तुम्ही बोललात, मी नाही. त्यामुळे माझा जीव सोडा. अकबरालाही काही बोलता आले नाही. अशा रीतीने बिरबलाने मोठ्या समजुतीने आपले व आपल्या नोकरांचे प्राण वाचवले. या कथेतून असे शिका, एखाद्याने कठीण काळात घाबरू नये, परंतु शहाणपणाने वागले पाहिजे. बुद्धीचा वापर करून कोणतीही समस्या सोडवता येते.